हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आज आमचा व्हिडिओ चालू झालेला आहे गाडीमधून. आता लॉंग विकेंड असल्यामुळे आम्ही कुठेतरी फिरायला चाललेलो आहे, ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आम्ही कुठे जातोय, काय काय करतोय आणि आमच्याबरोबर अजून कोणी कोणी येणार आहे ते पण तुम्हाला ब बघायला भेटेल. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हा बघा विहान.
आता आम्ही चाललो फिरायला.
येस, तर आता आम्ही निघालेलो आहे घरून, तर बाकीचे सगळे आम्हाला पुढे जॉईन होणार आहेत. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कुठे जाणार आहे तेही तुम्हाला समजेल आणि तुम्हाला व्हिडिओ बघायला पण खूप मजा येईल आजची. तर चला आता आम्ही सगळे एकत्र आलेलो आहे आणि आता सगळे भेटलेलो आहे. तुम्हाला दाखवते कोण कोण आलंय आमच्याबरोबर. चला, इकडे आहे वैष्णवी, इकडे आहे स्नेहल आणि बघा इकडे मुलं, मुलांची चालली आहे मस्ती. आता आम्ही आलोय नाश्ता करायला. विहान हॅलो. असे सगळे आलेले आहेत. आता आम्ही नाश्ता करणार आहे. हे विहान, आमचा एकांश, एकांश हॅलो.
तिखट नाही रे.
तिखट आहे, तिखट आहे काय? पुरंदरचं पायथाच आहे ना? हा, इथून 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 आत पुरंदर जातो. आपण गेलतो ना.
इथं बसते का?
म्हणून ते लवकर चल म्हणतो सात वाजता नाही, आता इथे ना आपण साडेआठ लागतोय नाश्ता करायला. तर आहे ना ते कसं साडेदहा एक
इकडं आहे उपवास म्हणून खिचडी आणि ताक. इकडे आलेला आहे डोसा. विहान खातोय डोसा.
थंड झालेली ना, एकदम गरम नाही.
इथं आलेली आहे मिसळ. तर आता आम्ही करतो नाश्ता आणि मग भेटतो तुम्हाला.
पाणी प्यायचं नाही का? नाही. खोटं बोलू नको. नाही. खोटं नको बोलू. बाबा
बाबा
बाबा कडले बाबाकडे पण नाही.
तेवढं आम्हाला समजत नाही ग.
आता आम्ही इथे पोचलेलो आहे आणि इथं बघा मुलांचं खेळायचं चालू आहे. थोड्याच वेळात आम्ही जाणार आहे. आम्ही जिथं आलेलो आहे फिरायला ते तुम्हाला कळेल नक्की कुठं आलेलो आहे. तर बघा आता इथं मुलं खेळत आहेत.
पकड पकड बॉलला मार.
हे बघा पाच मिनिट थांबलेलो आहे तर इथं पण मुलांचं खेळायचं चालू झालेलं आहे. क्रिकेट खेळत आहेत.
तुझी बारी झाली ना दोनदा.
तर फायनली आता आम्ही पोचलेलो आहे रिसॉर्टवरती. हे बघा इकडे असे कॉटेज आहेत. तर इथे स्टे करणार आहे आम्ही आज. तुम्हाला मी दाखवेलच नंतर. आम्ही आत्ताच आलेलो आहे. बॅग वगैरे ठेवतो. चला हे बघा हे असं काही आहे. तर आता आतमध्ये जाणार आहे. तर ही रूम आहे आतमधून अशी. हे बघा खूपच छान रूम आहे.
आणि एक चावी सांगितलेली.
असं आहे हे रूम. हा बेड आणि इकडं असं वॉशरूम बाथरूम आहे.
बाबा चावी
तर आज फायनली आता आम्ही पोचलेलो आहे मँगो रिसॉर्टला, वेल्हे घाटामध्ये आलेलो आहे आम्ही. तर इथं वन नाईट स्टे करणार आहे आणि खूप धमाल करणार आहे.
आणि आज आम्ही पोहोचलोय मँगो रिसॉर्टला.
यस, मँगो रिसॉर्ट आहे हे, खूप छान आहे. कॉटेज आहेत, तर प्रत्येकाने सेपरेट सेपरेट केलेला आहे रूम.
उसलंय उसलंय
आणि आता दुपार झालेली आहे आणि सगळ्यांना भूक लागलेली आहे. सकाळी नाश्ता केलेला, त्याच्यावरती काही खाल्लेलं नाही.
दगड
तर सर्व आता मी आता पहिलं जाऊन जेवण करणार आहे आणि मग तिथून पुढे काय असेल ते तुम्हाला बघायला भेटेलच. तर चला आता पहिलं आम्ही जेवण करतो जाऊन.
इथं.
तर चला, असा मिरर आहे इथे, खूपच छान आहे. पूर्ण लाकडाचं बनवलेलं आहे हे. हे असं आहे सगळं पूर्ण. आता आम्ही चाललेलो आहे जेवण करायला. तर चला, हे असा रोड आहे इथून. खूप छान वाटतं इथे, सगळीकडे हिरवळ आहे आणि एकदम मस्त आहे. व्ह्यू पण छान आहे इकडे. तर चला आता मस्त जेवण करूया, सगळ्यांना खूप भूक लागलेली आहे. आता स- पहिलं सगळे जेवण करणार, नंतर फ्रेश होऊन मग बघूया बाहेर कुठे जातोय अजून. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला खूप मज्जा येणार आहे आजचा व्हिडिओ बघायला. खूप काय काय बघायला भेटणार आहे. तर चला, तर आता आम्ही आलेलो आहे जेवण करायला. हे बघा, हे असं सगळं आहे.
अगोदर भात भात
बेसन,
इकडे चल,
चेअर तुला
श्रीखंड आहे, वांग्याची भाजी आहे, चपाती, भाकरी, कोशिंबीर,
तिथनं ओढावं लागेल ते
काय झालं?
डाळ राईस पण आहे.
एक घ्यावं लागेल म्हणलं, हे दोघांना घ्यावं लागेल ना.
तर आता सगळे जेवायला बसलेले आहे तिकडे.
हा.
इकडे व्ह्यू बघा, मस्त आहे.
अरे एखादं मागे
बघ ना.
Bye bye
Ekansh आ.
हम्म yummy yummy.
hello bye hello Ekansh hello Ekansh hello hello. अरे हॅलो तर कोण द्या.
हा बाळा, थांब.
हॅलो, आता मी बसले स्कूटर.
काय पाहिजे?
दगड दगड.
त्याच्यामुळे लवकर आलो, नाहीतर आपण उशीर आलो असतो ना, काय टेन्शन नव्हतं.
जेवायला मिळालं.
डेझर्ट.
पाणी बॉटल एकच आणली होय.
एकच आहे, त्याला पण मोबाईल लावला नव्हता.
एकच आणली मी.
काय खायचं?
झालं व्हिडिओ.
पोरं मस्त एन्जॉय करतात.
शाळा नसल्यावर सगळे एन्जॉयमेंटच आहे. आम्हाला थोडा टाइम लागतो.
ते मोठ्या लोकांचं ते काय वाढ रे?
ठेवू का थोडंसं त्यासाठी दोन चार
काय काय कोणाला ऑलरेडी त्याच्यात आहेत ना
एकांशला. हो बेटा, हो आईस्क्रीम आला ना, खा ना मग तू. वा वा.
लिरिक्स तुझी बाबा गाणं म्हणत.
मला वाटतंय ढिंचॅक पूजानंतर ढिंचॅक शन- शरण्या.
तर टरबूज.
आणि म्युझिक आम्ही एकाच लावू.
हा, म्युझिक कंपोजर एकांश.
यापासून का
गेल्या कसे आता झाले देवा.
होय, तू काकडार दिला जात होता का?
एकांश काय आहे बाहेर?
हॅलो बोल सगळ्यांना. हॅलो आणि you say हाय.
बदक बदकला बघून शरद, बदकला बघून chicken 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 chicken.
नाही पडत. हा, Chicken खायचं का तुम्हाला संध्याकाळी?
तो मला तर घ्या कोंबडी लगेच.
सनम होंगे जुदा ना हम, चाहे न चाहे जमाना, हमारी चाहतों मिट ना सकेगा फसाना,
स्विमिंग पुढंच आहे मडे घाट पुढं कुठलं तरी मंदिर आहे बघ शंकराचं ते तानाजी मालुसरेंचं
हमारी चाहतों का मिट ना सकेगा फसाना.
पाच किलोमीटर तिकडे कसा?
ए फसाना, आता ते चालं ना, फसलं ना.
नैनो सपना, नैनो में सपना,
अरे कसलं भारी. हा, आपल्याकडे मैं सपना सपनों में सजना सजना पे दिल आ गया, क्यों सजना पे दिल आ गया.
सजना पे दिल आ गया.
है, तू ही छा गया.
बाबा. पाचशे मीटर.
पाचशे मीटर.
धबधबा.
यस एक यस.
यस, एक म्हणे.
ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा, ये क्या बात है आज की चांदनी में कि हम खो गए प्यार की रागनी में.
आधी दे ना फ्लॅग दे ना ती. आतू, आम्ही तुमच्याच टीम मध्ये. आई, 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 आई,
ये बाहों में बाहें, ये बहकी निगाहें, लो आने लगा जिंदगी का मजा.
आई, मम्मा, मम्मा.
येस हनी. मागचं आहे का नाही?
काहीच नाही त्याला पुढे.
वादा तो वादा तो तेरी गुलदी जवानी में
ढ. आ!
तू मुना मोर, तू मुना मोर.
नाही बारी.
येतोय ना काम बरोबर आहे ना म्हणजे चुकीचं काय?
हम्म.
ना डमरू.
ढोल तारा ढोल बाजे.
ये पुढे पुढे.
ढोल बाजे, ढोल बाजे.
ए, ढ ढ येतोय, ढ ड नाहीये.
हे ढ ढ म्हणलं
वादाना मोड ह काय असतं ते? बर बर, चल ठीक आहे.
मोड ड असतो.
ड ड ना.
हा हा.
बर ठीक आहे. डफली वाले डफली बजा, मेरे घुंगरू बुलाते
धबधबा
अंगाला.
हैं, मैं नाचू तू नचा, डफली वाले डफली बजा.
डफली बजा. लोक इथे
ज ना जादू तेरी नजर
ज येस. तेरी नजर,
इथे दिसतंय हो पार्किंग.
पार्किंग इथं शंभर मीटर पुढे धबधबा आहे.
खुशबू तेरा बदन, तू हा कर या ना कर, तू है मैं तुला कोण विचारलंय?
ना.
तू है मेरी
आम्हाला हा कर म्हणायचंच नाही ना.
न आलं आपल्याला.
तूने मेरी किरण.
हा.
न आहे का?
न बाणाचं न.
तिकडे गेल्यावर बोलू.
हा.
किती लांब आहे धबधबा?
निशाणा
इथून सरळ चालत जायचंय का?
तुला दिसला ना,
अहो, गाडी नाही जात का?
नाही. ए, गाडी जाणार नाही का तिकडे आतमध्ये?
निशाणा तुला दिसला का?
गाडी
म्हणजे असं रस्त्यावर लावावं लागेल का?
झिरमिर झिरमिर पाऊस धारा, बिर बिर करी मदनाचा.
ए, काय करायचंय?
काय करायचंय?
किती दूर लांब आहे? दहा मिनिटं लागतील.
सजना येना चला.